श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन तार घेतलेली आहे व हे गोल्डन मणी घेतलेले आहेत. गोल्डन मणी व काळे मणी वापरून आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही काळ्या मण्यांची आपण मंगळसूत्र तयार घेतलेलं आहे. काळ्या मण्यांची चेन आहे ही. मी येथे गोल्डन तार आपल्या एका बोटाच्या मापाच्या अंतराचे एवढे कट करून घेतलेले आहे. हे पहा, एक बोटभर असे कट करून घेतलेले आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण मंगळसूत्र तयार करणार आहोत. मंगळसूत्राचं पेंडंट तयार करण्यासाठी आपण ही तार कट करून घेतलेली आहे. एक साईडला ही तार आपण अशी दुमडून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये आपण धागा लावून काळे मणीसुद्धा होऊ शकतो किंवा रेडीमेड मंगळसूत्रसुद्धा त्यामध्ये गुंतवू शकतो. हे पहा, हे असा आपण याला गोल आकार द्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्राचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते नक्कीच व्हिडिओ आवडतील. आपण इथे गोल्डन मनी, काळा मनी असं ओवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पेंडंट केवढं लांब आखूड हवे आहे त्यानुसार तयार करू शकता. येथे मी 4 काळे मणी व 5 गोल्डन मणी असं वापरणार आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण डेली युजसाठी येथे मंगळसूत्र तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे काळे मणी आहेत, हे आपण यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. एक काळा मणी, एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, 2 गोल्डन मणी व एक काळा मणी ओवलेला आहे. हे काळ्या मण्यांना होल थोडंसं बारीक आहे, त्यामुळे ते काळे मणी तारेतून आरपार होत नाही आहेत, त्यामुळे ते मी दुसरे मणी वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळ्या मण्यांची साईज बारीक मोठी अशी घेऊ शकता. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी कवडीचे तोरण, कवडीच्या तोरणाचे 4-5 प्रकार दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्यांपासून 4-5 प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. मण्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण हिरव्या ब्लाऊज पीसपासून, त्याचबरोबर प्लॅस्टिकचे आपले जे चहाचे कप असतात, कागदी कप, त्यापासूनसुद्धा खूप छान असे तोरण तयार करून दाखवलेलं आहे.
आपण तोरणाच्या साईडला जे साईड तोरण लावतो त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. हे पहा, आपण येथे काळे मणी व गोल्डन मणी असे ओवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा तसाच आकार देऊन घेतलेला आहे, गोल असा काळे मणी व गोल्डन मणी ओवून खूप छान असे पेंडन आपण तयार केलेले आहे. चला तर हे पेंडन आपण काळ्या मंगळसूत्रामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. डेली युजसाठी खूप छान असे मिनी मंगळसूत्र आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. याआधीसुद्धा मी खूप छान छान अशा डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण इथे या हुकांमध्ये अडकवून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे खूप सोपी पद्धत आहे, पटकन तयार होते. नथ कशी तयार करायची याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल कसे तयार करावे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मैत्रिणींनो, टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आज आपले डेली युजसाठीचे मंगळसूत्र तयार झालेले आहे. आजचा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे असे खूप छान असे मंगळसूत्र आज आपण इथे तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.